चला तुम्ही म्हणसाल डाळ पण दळली आणि बेसन पीठ पण केलं त्याचं. आणि हे थोडं पातळ झालं म्हणून थोडं बेसन पीठ टाकून अजून घट्ट करायचं. झालं आता घट्ट. हिरवी मिरची, जिरी, अजून हिरवी मिरची, जिरी, लसूण, थोडीशी वाळलेली कोथिंबीर, वली काय कोथिंबीर नाही, मीठ आणि तेवढं टाकलं. आणि हे असं चमच्याने ट्राय करत होती, म्हणलं होतंय का नाही बघावं, आपण व्यवस्थित एवढं म्हणजे लागनच त्या पानांना, म्हणून मग परत असं थोडीशी हळद टाकली आहे चवीपुरती, मीठ, हळद. आणि अशा चालल्यात मस्त अशा आळूच्या वड्या. आळूच्या वड्या करायचं म्हणलं ना तर हाताचा असा राडा होतोच. तुम्ही म्हणसान हाताचा लय राडा होतो, पण आता कुणी जरी केलं ना तरी होतं. किंवा दुसरी कसली ट्रिक असली ना तरी मला सांगा लावायला, तसं करून बघू आपण एक वेळेस. आज म्हणलं व्हिडिओ मागाशी तुम्हाला तर दाखवलं, डाळ वगैरे केली. आता दिवस मावळलाय, अंधार पडलाय. आळूची पानं लावायची, मग भांडी घासायची. झाडून वगैरे काढून झाले. कुणा कुणाला आळूची पानं आवडतात? मला तर सगळ्यात जास्त आवडतात. आणि ही चार, ही दोन आणि ही एक, आणि ही एक मला वाटते. नाही, ही नाही, ही एक आणि ती, म्हणजे चार एवढी आमच्या झाडाची पानं आहेत. आणि ही बाकीची आईंनी आणलेली इथं झाडाची पण घरचे तोडली म्हणलं होत्यात. परत मग राहिली तेवढी चार लावता पण येत नाही परत ना. पाण्याला उकळी फुटली खालच्या. अशी उकडून करतो आम्ही, आधी उकडायची आणि मग तेल टाकून भाजायची भाजीसारखी. कोण कोण डायरेक्ट तव्यात लावतं, कोण कोण लेअरची पण मला आवडते. तसं एका एक चांगले 5-6 पानं ठेवायची आणि मग त्याची गुंडळी करून उकडायची मोठी, आणि मग ती चिरून तेलात तळायची अशी भजी तळल्यासारखी. ती पण आळूच्या वड्या खूप छान लागतात, टेस्टी. आज म्हणजे ह्यो बेत आहे. लय दिवस झालं स्वयंपाक भाजी वगैरे असं काय तुम्हाला दाखवण्यात आलंच नाही, म्हणून आज स्पेशल व्हिडिओ काढायला. आजची भाजी म्हणजे आळूची पानं. तुम्ही म्हणता आळूची पानं असले दुसरी आम्ही भाजी बनवत नाही. दूध तर असतंच घरी आणि भाकरी. आळूची पानं आई मी ती आम्ही दोघं तिघं तर असेच आळूची पानं खातो. ज्याला कुणाला पातळ खाऊ वाटतं त्यांनी मग दूध खायचं, दुधावर तोंडी लावून लावून. आणि गावरान येते ती छोटी छोटी. परत तिकडं पीठ दळायला पण दाखवा, जरा गरम आहे ती त्याच्यामुळं तसंच ठेवलं या.
डाळीचं पीठ. शुभ्रा आली पांघरून घेऊन. जेवायचं का झोपायचं डायरेक्ट शुभ्रा? काय तोंड कशाने भरलं? शेंगा खाल्ल्या का? वरकुट्याच्या आजीने आणि आजोबाने आणलेल्या. हम्म? भुईमुगाच्या शेंगा खाती, उकडल्या होत्या, तुम्हाला दाखवले मगाशी, ती खाती शुभ्रा. शुभ्रा चालतं ही नाही ती. हा नको उचल की, उचलून काय करायचं? तू विस्कटून टाकशील इथलं सगळं. तर असू द्या, तुम्ही पण या जेवण कराय मस्त अशा आळूची पानं. आणि बाय सगळ्यांना, बाय बाय कर शुभ्रा. उम्मा दी गुड नाईट म्हण,
Good night.
Sweet dream, bye bye.
Bye.
हा चला, मस्त अशा आळूची वड्यात पण दाखवते तुम्हाला उकडलेल्या.
चपला कशा बांधल्यात भरलेले.
आता ती उकडल्यात, अशा बारक्या बारक्या चाकूनी कट करायच्या आणि कढईत तेल टाकून परतायच्या भाजी केल्यासारखी. आणि इकडं चालली आहे भाकर, छान अशा ज्वारीच्या भाकरी. आता थंडी संपल्यामुळं बाजरीच्या भाकरी, बाजरी बी खातो आणि ज्वारी पण खातो, जसं जमल ना तसं आवडेल तसं खायचं. आणि भाकर बघा फुगली, टम अशी फुगली, हळूहळू हळूहळू फुगते. ते काय होतं, फुगायची वाट बघितली ना खाली जळत, त्याच्यामुळे मग हो का सारखी पलटायला लागते. आणि अशी कडनी मग भाजायची छानपैकी. तर अशी भाकर झाली आपली, दोन झाल्यात, अजून दोन करायच्या. चौघांना चार, शुभ्राला एक एवढी छोटी. शुभ्रा तर काय खात नाही, पण नादी लागून खाल्ली तर खाल्ली. आणि काहीतरी भरावती ती तपली आजीला. काय देते व?
वडी.
आळूची वडी होय. तिला दिली ती एक आळूची वडी, शिजली का बघायला. हे ज्या माणसाला कळतं त्या माणसाला ती काय. तू काय केलं वडीचं? कातडं काढलं काय? नुसतं बेसन बेसन खाल्लंय वाटतं यातलं.
तिखट काय खाते?
खातच नाही. तिकडे नको जाऊ बाळा, ती शेंगा येतं त्याला नको हात लाव. मी ठुलंय ती टोपल्यात होतं ती साईडला. आता जेवण करताना उकडलेल्या शेंगा, कच्च्या शेंगा आहेत. तर असू द्या, चाललंय तिचं. लाईक करा, लाईक करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, व्हिडिओ बघा, आमचं व्हिडिओ बघा, शुभ्राला बघा. <laughs> तर बाय बाय. उम्मा. हा हुशार आहे शुभ्रा आमची. शुभ्रा सगळं बोलती, सगळं करती. कुणा कोणाला आमच्या शुभ्राचे व्हिडिओ आवडतात सांगा कमेंट करून.
कमेंट करून सगळं बोलते, अजून काय बोलत नाही असं नाही. चिव सारखं हाय शुभ्रा. चिव अगोदर व्हिडिओ संपायच्या आधी म्हणायची लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तसं आता शुभ्राला पण आम्ही हळूहळू शिकवतोय, तर त्या पद्धतीने अशा मस्त अशा करतो भाकरी. तिकडं वड्या पण दावा आणि मग झाला व्हिडिओ. हाय शुभ्रा, हाय ग, झाला का व्हिडिओ? झाला बाई. बर बर. तुझं नाव काय आहे ग? शुभ्रा अमोल. अमोल म्हणतच नाही, डायरेक्ट जाधवच म्हणते. आणि तू राहते कुठं? गोजूबावी, बारामती, पुणे. आणि अंगणवाडी. आता तुम्ही म्हणता तिला हळूहळू शिकवायचं चाललंय. 2 3 3 4 4 वाक्य सोबत बोलायला येत नाही, तर एक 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 बोलावं लागतं. तर असू द्या, दावा की वड्या, मग झालं झालं. अमोल जाधव, अमोल जाधव. तुझं नाव काय आहे? पप्पाचं कशाला नाव सांगते, तुझं नाव म्हण की. शुभ्रा जाधव. <laughs> गेली पप्पाच्या मांडीवर. तर बाय बाय सगळ्यांना. भासकेता व्हिडिओ काढायचा. व्हिडिओ एकदा कंटेंट सापडला ना बोलायला लय येतं, म्हणजे लई लिंक लागली की लागली आणि तुटली की तुटली, तुटली तुटली, असं काम आहे व्हिडिओचं. चिव चिवचं गाणं म्हण ग. फुटाण्याचं, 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 वटाण्याचं. हा, चिव चिव चिमणीचं. आणि ह्याचं नाचरे मोराचं. आणि अजून ही काय म्हणतात त्याला, अजून तुला कुठलं गाणं येतं? बदका बदका. शुभ्राला आमच्या लय गाणी येते, सगळी येते. काव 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 कावळे काका. चांदोबाचं, चांदोबा, चांदोबा, चांदोबाचं.
Bye करा आता सगळ्यांना.
Bye.
Good night.
Good night.
Sweet dream. Take care.
Take care.